नमस्कार सर हां नमस्कार बोल सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे मराठवाड्यामध्ये चांगलाच पाऊस झालेला आहे मागील आठवड्यामध्ये आणि विदर्भामध्ये एकदम तुरळक भागामध्येच पाऊस आहे तर बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत होते की सरांपासून पुढील अंदाज घ्या आणि काय वाटचाल राहणार पुढील ते तुमच्या माध्यमातून सविस्तर अपडेट द्या सर, सर शेतकऱ्यांना आज आहे वीस जुलै दोन हजार पंचवीस हो हो आज नांदेड जिल्हा यवतमाळ हां हिंगोली वाशिम त्याच्यानंतर परभणी लातूर नुँ। बीड धाराशिव नगर जिल्हा सांगली सातारा त्याच्यानंतर संभाजीनगर इकडं बुलढाणा जालना बुल, अकोला अमरावती बऱ्याच भागामध्ये आज दुप्पर्णतीनं आग... दुपारनंतर नंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरुवात होणार चांगला समजा आज वीस तारखेला दुपार नंतर हो आणि हे कशामुळे विशेष म्हणजे ना ही लातूर जिल्ह्यात बी ला आता जिप पडला पाऊस पण काही भाग त्याच्यातून काही गाव सुटलेली आहेत हो हो बरोबर आहे तर त्या गावाला ना आजचं म्हणजे लातूर जिल्हा बीड जिल्हा हो त्याच्यानंतर धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर ह्या जिल्ह्याला बराच फायदा होईल आणि सर विदर्भामध्ये काय कंडिशन राहणार समजा विदर्भामध्ये कोण येणार मग पावसाच्या होती विदर्भात अजून समजा पूर्व विदर्भ आणि पश्चिम प्रें विदर्भ जवळपास त्यामध्ये नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर अमरावती अकोला अकोट या भागामध्ये ना दुपारनंतरच आज बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होईल आणि सर वाशिम जिल्ह्याची काय कंडिशन राहणार वाशिम येणार आहे आज दुपार रहा हो का साडेपाच सहाच्या नंतर येईल तिकडल्या भागात हो का आणि सर इकडे मराठवाड्यात जर आपण पाहायला गेलो तर तिथं किती जिल्हे येणार मग पावसाच्या रड्यावरती मराठवाड्यात सगळीकडे अजून रात्री झाल्यानंतर जवळपास सुरुवात काय होईल अडीच तीन वाजता सुरुवात होईल बऱ्याच ठिकाणी लातूर नांदेड नांदेडकून सुरुवात होईल आ, ना ला, मराठवाड्यामध्ये लातूर नांदेड हिंगोली परभणी जालना संभाजीनगर बीड आणि धारशीला ना रात्रीच्या म्हणजे ना संध्याकाळी आठ नऊ वाजता खूप ठिकाणी पाऊस पडेल रात्रीच्याला पण बारा एक दोन ला पण चालू राहील हो का म्हणजे आज बऱ्याच ठिकाणी काय होईल व्याख्य वाढणार आहे सगळीकडे पाऊस जे भाग सुटलेला आहे का त्याच्यात म्हणजे ना त्याचे सुद्धा आज कव्हर होऊन जाईल आमच्याकडे खूप झाला दोन तीनदा मुसळधार झाला जवळपास दीडशे मिलीमीटर चा पाऊस झाला एक काल बापरे भरमसाठ झाला मग आणखी वापस आहे पाच दिवस झाला हो का आणि हे सर आपली कोकण किनारपट्टीला काय परिस्थिती राहणार ते पाऊस कंटिन्यू ते चालूच राहील ते चालूच राहणार का ते चालू, का? थी चालू थी ते बंद होणार नाही त्याच्यानंतर काय होईल लगेच परत ना पंचवीस पासून पुन्हा काय होईल पुन्हा विदर्भात पाऊस वाढणार आहे येणार मग ते पूर्व जर बघ वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ त्याच्यानंतर तो पाऊस पुन्हा लगेच अकोल्याकडे जाईल बुलढाण्याकडे हिंगोलीकडे वाशिम त्याच्यानंतर मग जालन्याचा काही भाग बुलढाणा तसाच जळगावकडे जाईल जळगाव तसंच उत्तर महाराष्ट्राकडे आपलं ता� नंदुरबार धुळे मग oh. uh -huh. uh -huh. ते पंचवीस सव्वीस सत्तावीस सत्तावीस राहील ते तसा पाऊस अठ्ठावीस पर्यंत आणि हे ह्या पट्ट्यामध्ये जास्त पडत आता जे सांगितलं समजत आहे पूर्व विदर्भाचे ते जळगाव आणि मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा oh. लातूर uh -huh. बीड आमच्याकडे रिमझिम रिमझिम पाऊस पडल मग हो का पण सत्तावीस म्हणजे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसशे एकोणतीस चा म्हणजे आमच्याकडे रिमझिम राहील कुठं जोरात पण पडल भागाचीन्स पूर्व इतर मग आता सर हे जे पाऊस सांगितलं तुम्ही समजा आज वीस तारखेपासून तर तेवीस तारखेपर्यंत मग हे जोरदार राहणार की भाग बदलत राहणार हे वीस ते चोवीसचा जोरदार आजचा एकदम कालच हिडिव झालाय मी कारण मी बीड जिल्ह्यात गेलतो कडाशिकड्याला एक उद्घाटन होतं डिजिटल रूमचं त्या उद्घाटनामध्ये तिथं शेतकरी आले केवळ फक्त तिथं आष्टीला पाऊस आणि कड्याला नव्हता म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये कड आष्टी तालुका आहे बरोबर आहे बरोबर आहे मग त्या कड्यातील शेतकऱ्यांना पाऊस येणार आहे म्हणलं म्हणजे बीड जिल्ह्यात तिकडं आज ना बीड जिल्ह्यात खूप ठिकाणी पाऊस पडणार आहे बीड लातूर हो ना तर आमच्या वीस किलोमीटर बाजूला पाऊस पडत आहे आणि आमच्या गावामध्ये आठ दिवस झाले पाऊस नाही अशी परिस्थिती हा मग जिथं नाही पडला ना तिथं आता हे पाऊस पडणार आहे आजचा तेवीसचा किती जुलै जुलै बावीस आणि पाऊस पडणार त्याच्यानंतर हे पाऊस इकडल्या भागात जास्त राहणार म्हणजे बीड लातूर धारशिव परभणी नांदेड म्हणजे इकडं कुठून काही ठिकाणी काय झालं नायगाव नरसी बिलोली धर्माबाद इकडं निलंगा औसा देवनी बसव कल्याण अकुलकोट ह्या पट्ट्यामध्ये काय पेनूर त्या भागामध्ये सुटलेले आज पडणार आहे पाऊस जास्त हो का आजचा पाऊस हा हा आता सर बऱ्याच तज्ञांच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की जुलै मध्ये म्हणजे ऑगस्ट मध्ये खंड आहे पुढच्या महिन्यामध्ये में तुम्हाला सांगतो तुम्हाला मी म्हटलं होतं त्या तुम्हाला सांगितल्या होत्या ना तारखा आता oh. हे तुम्ही आता याच्यातली तारीख तुम्हाला आपण दिलेली कोणती आपली जुलै जुलैमधली हो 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 सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस पाऊस बरोबर सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस मग त्यातली दिलेली आहे तुम्ही हा आणि ऑगस्ट मध्ये तुम्ही बघा बारा तेरा चौदा पंधरा ऑगस्ट हा हा आणि सत्तावीस अठराशे एकोणतीस तीस ऑगस्ट हे जे चार आणि चार आठ दिवस आहेत ना आठ दिवसामध्ये ना म्हणजे त्या महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये बेचाळीस गाव आहेत पण सत्तावीसशे गाव सत्तावीस हजार गावाला पाऊस पडणार त्यात हो का म्हणजे ते ते बारा तेरा चौदा मध्ये एक पडणार सत्तावीस हजार गावाला आणि त्या पंचवीस सव्वीस सत्तावीस अठराशे एकोणतीस मध्ये पडणार पडणामध्ये दोन पाऊस ऑगस्टमध्ये राहणार चांगला मोठा मोटल राहणार पूर्व परिस्थिती पाहायला मिळेल का हो का बर बर पाऊस जर झाला तर मी तुम्हाला संध्याकाळी कॉल करणारच आणि आता हे जायकडे बघा झालं एकोणऐंशी मी म्हणलो ना एकोणऐंशी ऐंशी टक्के होईल म्हणून वीस तारखेला हो हो तुम्ही म्हटलं तर मागच्या हो, रिकॉर्डिंग मध्ये बारा तारखेच रेकॉर्डिंग आहे तुम्ही म्हटलं तर वीस तारखे लोक किती झालं जवळपास एकोणऐंशी टक्के झाले म्हणजे आता ते समजा ते पाणी फो खाली सोडलेलं आहे ना ते टीएमसी एम सी ते बसलं समजा याला सोडलंय ना मागलगाव जाता यासाठी कॅनल ला सोडलंय ओके ओके तुम्ही सर मागच्या रेकॉर्डिंग मध्ये सांगितलं होतं शेतकऱ्याला की कामे पूर्ण करून घ्या तुम्हाला आठ दिवसानं पाऊस मिळेल तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे असं वाटते मला की आज पावसाला सुरुवात होणारच नाही आज तुम्ही बघा ना काल मुद मी एक हिड ना काल काल याच्यावर तिथून त्या जात जातात त्या डोंगरामधूनच असं जिकडे गेलो ना तिथूनच येत असतो मग तिथल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी देत असतो दुपार नंतरच बघा किती वाजता तुम्हाला सांगतो अडीच तीनच्या नंतर बघा आता ऊन पडलं आता कडक हो का आणि अडीच पण आजच्या पावसामध्ये ना थोडं विविधाचं प्रमाण राहील थोडं विजाच प्रमाण राहणार आज नाही का हो आणि आणखी एक सांगतो तुम्ही बघा काल तर दिवस मावळताना कुठे होते काल तुम्ही शेतात बघा ना काल हो तांबड झालत कोणत्या साईड नव्हतं जास्त पश्चिम साइड तर मग तिकडून कोणता कोणतं गाव वाशिम जिल्हा बघा ना हो, आता आज वाशिमला वा पाऊस येते बहात्तर घंट्यामध्ये कालपासून हो का म्हणजे हे निसर्ग तुम्हाला संकेत देत म्हणजे मला सुद्धा विचारायची गरज नाही पाऊस बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे की नाही अशा गोष्टी कधी कधी समजा वार खूप सुटला मला सांगतो महिनाभर वारं सुरूच नाही होत काही पाऊस होत नव्हता काल परवाचा बघा तुम्ही इतका आणखीन एक सांगतो दोन तीन दिवसाले मी एक शिडिओ अपलोड केला होता बघा हो बरोबर आहे आता आवाज झालेला इतकं की आमचं तिथं झालत इकडून जालना जिल्ह्यातून हो तुम्ही सात वाजता पब्लिक केला होता बरोबर ना हा तर किती तुम्हाला तर इतकं लाल की भेण म्हणून बघा बहातर घंट्यात इतका पाऊस पडला मुसळधार पडला हे निसर्ग सांगते म्हणजे इथं कोणाला गरज नाही कोणाच्या त्यात गरज नाही माझी गरजेकिंग स्वतः अभ्यास करतो बरं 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 धन्यवाद सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्वपूर्ण डिटेल मध्ये माहिती दिल्याबद्दल हो सांगा शेतकऱ्याला दुपारपर्यंत काम करून घ्या म्हणा